फुटली महाविकास आघाडीतली, ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादीची मतं फुटली आणि 15 मतं सीपी राधाकृष्णन यांना जास्त दिली खासदारांची, ती नाराजी आहे म्हणून काँग्रेस तुमच्या आंदोलनात सहभागी झालं नाही.
नाही नाही मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की किती मतं फुटली?
15 मतं जास्त त्यांना पडली.
हा हा जास्त.
हा,
ती म्हणजे ती सेनेची होती, ती मार्क केली होती का की ही 15 मतदान गुप्त होतं का नाही?
असं हा, मतदान गुप्त होतं.
हा, मग एक मतदान गुप्त मतदान आहे, तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान राज्याचं?
सोड सोड.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, जरा आपण डिस्कशन करूया ना, अकॅडमिक डिस्कशन करूया.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले आहेत.
तुमचं म्हणणं आहे क्रॉस वोटिंग झालं. एक मिनिट, काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल, संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे जे ANI आहे का इथे? ANI नी काल दाखवलेलं, ANI नी दाखवलंय, ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की 40 मतं झाली असं ANIचं दाखवलेलं आहे.
बरोबर आहे काय?
त्याच्यामध्ये त्याचं ब्रीफिंग असं आहे की 40 मधली 11 मतं ही YSR काँग्रेसची आहे. आता मला स्वातीताई इथे आहात, आपण शिवसेनेचं नेतृत्व करता, YSR काँग्रेसला कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट झाली आहे का तुमची? YSR Congress हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही, तो 5 वर्ष जगनमोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते, 5 वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता, त्यांनी मित्रपक्ष बदलला. म्हणजे यांचे मित्रपक्ष यांच्या सोयीने होतात. 11